नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक सव्वीस, वैश्वनाथ अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या वैश्वनाथ अवताराविषयी सांगतो. पूर्वी नंदीग्रामात महानंदा नावाची नितांत सुंदर वैश्या राहत होती. ती उज्ज्वल अंगकांती असलेली, अतिशय धनाढ्य, सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न, गायन विद्येत निपुण आणि मनोहर होती. ती उत्तम शृंगार करायची, रत्नजडित आभूषणे धारण करायची. तिचे गायन ऐकून राजा राणीही प्रसन्न होत असत. महानंदा वैश्य ही असली तरी शिवप्रभूंची परमभक्त होती. ती भस्म आणि रुद्राक्ष धारण करायची, शिवनामाचा जप करायची, शिवपार्वतीची नित्यनेमाने पूजा करायची, त्यांची स्तुती करायची, त्यांची भजने गात नृत्य करायची, शिवव्रते करायची, ब्राह्मणांना दानधर्म करायची. तिने एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्यांनाही रुद्राक्षांची भूषणे घातली होती आणि नृत्य शिकवले होते. ते दोघे नृत्य करायला लागले की ती हाताने ताल धरत असे, आनंदाने टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक करत असे. अशा प्रकारे ती सुखात आनंदात कालक्रमणा करत होती. एके दिवशी भगवान शंकरांनी तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते सुंदर वैश्याचे रूप घेऊन तिच्या घरी आले. त्याने आपल्या अंगाला भस्मलेपन केले होते, रुद्राक्षांची आभूषणे धारण केली होती. त्याच्या भाळी त्रिपुंड तिलक, मस्तकावर जटा, हातात रत्नजडित कंकण आणि अंगावर दिव्य अलंकार होते. तो अतिशय तेजस्वी आणि आकर्षक होता. महानंदेने त्याचे हसून स्वागत केले. उत्तम आसनावर बसवून त्याचा सत्कार केला. त्याच्या हातातील रत्नजडित कंकण पाहून तिला मोठे आश्चर्य वाटत होते. ती म्हणाली, हे कंकण स्वर्गीय आहे असे मला वाटते. हे पाहून माझे मन लुब्ध झाले आहे. हे माझ्यासारख्या दिव्य स्त्रीला शोभून दिसेल. वैश्य म्हणाला, हे कंकण तुला आवडले असेल तर प्रीतीने अवश्य धारण कर, पण याची काय किंमत देणार हेही सांग. ती म्हणाली, मी स्वैराचारिणी वैश्य आहे, पतिव्रता नाही. आमच्या कुळात व्यभिचार करणे हाच धर्म आहे. पण तुम्ही हे कंकण मला दिलेत तर मी तीन दिवस आणि तीन रात्री तुमची पत्नी म्हणून राहीन. पतिव्रता स्त्रीप्रमाणे तुमची सेवा करीन. वैश्य म्हणाला, ठीक आहे, तुझ्या वचनांवर विश्वास ठेवून मी हे अमूल्य रत्न कंकण तुला देतो.
त्या बदल्यात तू तीन दिवस रात्र माझी पत्नी होणार आहेस. या व्यवहाराला सूर्य चंद्र साक्षी आहेत. तू माझ्या हृदयाला हात लावून तीन वेळा तशी शपथ घे. महानंदेने त्याच्या हृदयाला हाताने स्पर्श केला आणि आजपासून तीन दिवस आणि तीन रात्री मी तुमची पत्नी होऊन तुमच्याबरोबर धर्माने वागेन अशी त्रिवार शपथ घेतली. तेव्हा वैश्याला फार आनंद झाला. त्याने आपल्या हातातील रत्नकंकण तिला दिले. तसेच एक रत्नमय शिवलिंगही दिले व म्हणाला, प्रिये, हे लिंग माझ्या प्राणापेक्षा प्रिय आहे. हे काळजीपूर्वक जपून ठेव. याला काही झाले तर मी प्राणत्यागच करीन. तिने ते शिवलिंग आपल्या नाट्यशाळेत म्हणजे नृत्यशाळेत काळजीपूर्वक जपून ठेवले आणि त्या वैश्याला घेऊन ती आपल्या मंदिरात प्रवेशली. रात्र झाली. महानंदा वैश्यासमवेत पलंगावर निवांत झोपी गेली. मध्यरात्रीच्या सुमारास वैश्यरूपी शिवजींच्या प्रेरणेने तिच्या नृत्यशाळेस एकाएकी आग लागली. वाहणाऱ्या वाऱ्यामुळे ती अधिकच भडकली. तिने नृत्यशाळेला चहूकडून वेढले. तेव्हा सेवकांची आणि लोकांची आरडाओरड ऐकून महानंदेला एकदम जाग आली. नृत्यशाळेला आग लागलेली पाहताच ती वेगाने धावली. कसलीही पर्वा न करता तिने आतमध्ये प्रवेश केला आणि तेथे बांधून ठेवलेल्या कोंबड्याला व माकडाला सोडून दिले. आगीच्या भीतीने ते दोघे दूर पळून गेले. त्या आगीत महानंदेची नृत्यशाळा जळून भस्मसात झाली. तीत वैश्याचे शिवलिंगही जळून गेले. त्यामुळे त्या दोघांना फार दुःख झाले. वैश्याच्या शोकाला पारावारच नव्हता. तो तिला म्हणाला, प्रिये, ते शिवलिंग मला प्राणापेक्षाही प्रिय होते. तेच राहिले नाही म्हणून मी तरी जगून काय करू? मी अग्निप्रवेश करून ही जीवनयात्रा संपवतो. तू सेवकांना माझ्यासाठी चिता रचण्यास सांग. या समयी प्रत्यक्ष ब्रह्मदेव व श्रीहरी जरी माझी समजूत काढायला आले तरी मी माझ्या निश्चयापासून जराही ढळणार नाही. त्याच्या प्राणत्यागाचा दृढ संकल्प पाहून महानंदा फारच व्यथित झाली. तिने आपल्या सेवकांना मोठी चिता रचण्यास सांगितली. ती प्रदीप्त केली. वैश्याने त्या चितेला एक प्रदक्षिणा घातली व सर्व समक्ष तीत प्रवेश करून प्राणत्याग केला. ते पाहून महानंदेला फारच धक्का बसला. तिने आपल्या कुटुंबियांना बोलावले व म्हणाली, मी त्या वैश्याकडून हे रत्नजडित कंकण घेऊन तीन दिवस रात्र त्याची पत्नी झाले होते. पण दैवयोगाने पहिल्याच रात्री हे विपरीत घडले. म्हणून पतिव्रता धर्माला अनुसरून पत्नी या नात्याने मीही सती जाणार आहे.
गुरुजनांनी स्वधर्मचरणाचे महत्त्व सांगितले आहे. सत्याचेही महात्म्य सांगितले आहे. सत्याला अनुसरून वागणे हाच परमधर्म आहे. सत्याने स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो. सत्यातच सर्व प्रतिष्ठित आहे. तिचे बोलणे ऐकून आप्तांना व बंधूंना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती आपल्या निश्चयापासून जराही ढळली नाही. तिने आपल्या सेवकांना चिता रचण्यास सांगितले. सती जाण्याची तयारी करून ब्राह्मणांना बोलावले. त्यांना आपले सर्वस्व दान केले. त्यांचे आशीर्वाद घेतले. स्वकीयांचा निरोप घेतला. प्रदीप्त चितेला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि शिवप्रभूंचे स्मरण करून त्या धगधगत्या आगीत उडी घेतली. तर काय आश्चर्य, भक्तवत्सल भगवान शंकर ज्वालांमध्ये प्रत्यक्ष प्रकट झाले. त्यांनी तिला वरचेवर झेलले. त्यांच्या प्रभावाने धडधडणारा चिताग्नीही शांत झाला. तेव्हा भाळी तीन नेत्र, मस्तकी शुभ्र चंद्रकोर, कोट्यावधी सूर्यासमान दैदिप्यमान आणि देवादिदेव शिवजींना पाहून महानंदा धन्य झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सर्वांगी रोमांच उभे राहिले. शिवजींनी तिचा हात प्रेमाने आपल्या हातात घेतला व म्हणाले, महानंदे, मी परीक्षा घेण्यासाठीच वैश्य रूपाने तुझ्या घरी आलो होतो. मीच मायेने नृत्यशाळेला आग लावली. त्या अग्नीत रत्नलिंग दग्ध करून टाकले आणि चितेत प्रवेश केला. तुझी माझ्यावरील निस्सीम भक्ती, धैर्य आणि सत्यधर्माचे पालन करण्याची तुझी तत्परता पाहून मी संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम वर देण्यास उत्सुक आहे. तरी तुझ्या मनात जी इच्छा असेल ती सांग. महानंदेने शिवजींचे पाय धरले, त्यांची स्तुती केली व म्हणाली, भगवन, मला भूमी, स्वर्ग किंवा पाताळातील कोणत्याही दिव्य भोगांची अभिलाषा नाही. तुमचे पावन चरण हेच माझे सार सर्वस्व आहे. त्यांचा मला नेहमी सहवास मिळावा एवढीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे माझे दास दासी आणि बांधवही तुमचेच भक्त आहेत. माझ्यासह त्यांचाही उद्धार करा. त्यांना पुनर्जन्मरूपी घोर भयापासून सोडवा. त्यांना तुमच्या चरणी आश्रय द्या. तिचे मनोगत जाणून शिवजींना फारच प्रसन्न वाटले. त्यांनी तिच्या इच्छेनुसार त्या सर्वांना परमपद दिले. मुनिवर्य, अशा प्रकारे शिवजींच्या कृपाप्रसादाने महानंदेचे आणि तिच्या कुळाचे कल्याण झाले. हे आख्यान सर्वांना पवित्र करणारे, भक्तांना परमसुख देणारे आणि त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. जो मनुष्य याच भक भावभक्तीने नित्य श्रवण पठण करतो तो कधीही आपल्या धर्मापासून पतित होत नाही. त्याला इहलोकी सुख आणि परलोकी उत्तम गती प्राप्त होते. अध्याय सव्वीसावा समाप्त.